Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा गुरुवार, तर देवपूजा ती सगळं आवरलेली माझी. तर आहे किचन कट्ट्यावर माझा आहे इथे पसारा चालू, स्वयंपाक चालू असल्यामुळे किचन कट्ट्यावर आहे पसारा सगळा. तर चला आता ह्यांना मी दुसऱ्यांदा चहा देते मिस्टरांना आणि नाश्त्याची तयारी करते. माझ्या इकडे पोळ्या तयार झालेल्या आहेत आणि नाश्ता करायचा आहे आणि भाजी. तर पहिला मी यांना देते चहा आणि इकडे पाणी भरणं पण चालू आहे माझं. हे बघा इकडे माझ्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि इकडे बघा ही नाश्त्याची तयारी आहे. इकडे तीळ घेतले, जिरे, ओ ओवा, कोथिंबीर आणि हे थोडं कालचं मुगाचं वरण राहिलेलं होतं, त्याच्यामुळे मी थालपीठ लावणार आहे. आणि इकडे बघा भाजीची तयारी. मी आज वेगळी भाजी करणार आहे, पालकाची भाजी करणार आहे, ते पण वेगळ्या पद्धतीने आहे. तर हे सगळं सामान घेतलेलं आहे. तर मी काय बनवणार आहे, कशी बनवणार आहे तुम्हाला सांगेन. चला तर पहिला नाश्ता करते. नाश्त्याची तयारी. नाश्ता याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. हे बघा हे सगळं घेतलेलं मिश्रणमध्ये. सकाळी उठलं की बघा डोळ्यासमोर येतं स्वयंपाक. नाश्ता काय करायचा आणि स्वयंपाक म्हणजे भाजी काय करायची हा प्रश्न पडतो. चला तर नेहमीच आहे बघा बायकांचं हे, आणि त्यातनं सत न गत करावं तर लागतंच आहे आपल्याला. हे बघा हे याच्यामध्ये घालते तिखट, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तिखट मीठ याच्यामध्ये आणि हळद. हे बघा हळद हळद पण टाकायची राहिलेली होती, तर आता मी याच्यात टाकलेली आहे. आणि मीठ आता राहिले शेवटचं मीठ, आता मीठ टाकते आणि पटदिशी इथं नाश्ता करते. सकाळचे वाजले साडेआठ पाच झालेत बघा. तर दहा मिनिटात मी नाश्ता करून सासूबाईंना देते. आणि इकडे माझी भाजीची तयारी, ह्यांना टिफिन घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळे ती भाजी पण मला. आणि काय होतं पालकाची भाजी, काल तर मी चुका चुका पालकाची भाजी काल पातळ केली होती, तर आज पुन्हा पालक वेगळ्या पद्धतीने करावं लागेल, नाही तर पुन्हा हे म्हणतील काल पण पालक आज पण, <laughs> म्हणून मग वेगळ्या पद्धतीने तुम्हालाही दाखवतेच आहे मी. हे बघा इकडे थालपीठाचं पीठ तिंबून घेतलेलं आहे. आता मी थालपीठ लावते. तव्याला तेल घेतलं.
हे बघा इकडे लावलेलं आहे थालपीठ. हे पहा इकडं थालपीठ रेडी आहे. आता देते सासूबाईंना नाश्ता देते सासूबाईंना. हे हां दादा नाश्ता घ्या. चला आपलं इकडं चालू आहे. इकडं पाणी उकळायला ठेवलं आहे एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवणार आहे. आणि इकडे दाखवते तुम्हाला काय करणार आहे मी. पालकाची सगळी पानं मी धुवून धुवून पुसून घ्यायची राहिली, फक्त धुवून घेतलेली तर पुसून घेते सगळे. आणि बघा इकडे हे मिश्रण आहे तयार केलेलं, ह्याच्यामध्ये फक्त लसूण घ्यायचं राहिले, लसणाची पेस्ट घ्यायची राहिली, इथं मीठ घेतलेलं आहे. हे सगळं मिश्रण मी कालून घेणार आहे. थोडीशी हळद आणि हिंग टाकायचं आहे. बघा काय काय टाकायचं, हिंग, हळद आणि लसूण. हे बघा इथे घेतलेलं आहे मी. हे बघा लसूण, हिंग, हळद, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, मीठ, जिरे, तीळ आणि ओवा, हे सगळं सामान मी एकत्र करणार आहे, चांगलं तिंबणार आहे. हे बघा आळूच्या वड्याला आपण जसं लावतो ना, तिंबतो ना, तसं तिंबलेलं आहे. आणि ही पेस्ट आता मी एक एक पानाला सगळे लावून घेणार आहे आणि त्याची सुरळी करणार आहे. हे बघा अशा प्रकारे आळूसारख्या वड्या केलेल्या आहेत छोट्या छोट्या आणि उकडायला ठेवले, खाली पातेलं ठेवलेलं आहे त्याच्यावर अशी. आणि आता झाकून झाकणी झाकते. हे पहा, आणि त्याच्यावर काहीतरी जड ठेवते, चिमटा होतं हलणार नाही. चला आता उकडून घेते. हो उकडून घेते आता मी. ह्यांना वाटलं की आळूच्या वड्या आहेत का काय, आळूच्या नाही आहे, पालक आहे. पालकाची पानं मोठी असतील तर दोन पानं त्याचे दोन भाग करा. खूप मोठ्या पानांचं मग मोठे होईल ती भाजीमध्ये व्यवस्थित बसणार नाही, तर मग कापून घ्यावं लागेल, त्याचे काप करावं लागेल. चला तर मी आता कांदा कांदा टमॅटोची ग्रेव्ही करते पटदिशी आणि थोडंसं लसूण. बघा किती गडबड गडबड करते मी, कारण का हे जातील आंघोळीला, त्याच्या आता सगळं व्हायला पाहिजे आपलं. हे पहा कांदा, टमॅटो आणि लसूण मी ग्रेव्ही करण्यासाठी परतून घेणार आहे तेलामध्ये. अजून एक कांदा घालते, अजून एक कांदा ॲड केला कारण का कांदे छोटे आहेत. कोणाकडे जर मुलं पालक खात नसतील किंवा नवरे पालक खात नसतील तर त्यांनी अवश्य ही भाजी ट्राय करून बघा. मी कशी करते ते बघा आणि ट्राय करा, म्हणजे पालक पोटात जाईल मुलांच्या आणि नवऱ्याच्या पण. चला आणि वेगळी रेसिपी पण बनेल. तर चला आता मी तुमच्याशी बोलता बोलता इकडं ग्रेव्ही चांगली फ्राय करते, म्हणजे भाजून घेते तेलामध्ये थोडी. आणि हे बघा छान कवळी कोथिंबीर धुवून ठेवलेली आहे मिक्सरमध्ये, ती पण टाकायची आहे. हे पहा कांदा टोमॅटो चांगला लाल परतून घेतलेला आहे. आता मिक्सरमधनं बारीक करून घेते, वाटून घेते. त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडी कोथिंबीर. हे पहा इथं मस्तपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि हे पहा इकडे पालकाच्या वड्या पण रोल्स, पालकाचे रोल्स, वड्या नाही रोल्स पण छानपैकी उकडून तयार आहेत. आता हो जावा आंघोळीला, तो पण ते तोपर्यंत इकडे मी बनवते भाजी. झालेलं आहे माझं सगळं रेडी. तर मी आता बघा पटदिशी भाजी बनवते आणि लगेच थालपीठ पण लावते. थालपीठचं तिंबून मगाशीच ठेवलेलं होतं, फक्त म्हटलं त्यांच्या त्या आंघोळीला गेले की लावता येईल म्हणून मी लावलेलं नाही. तर इकडे हे पहा भाजी टाकते आहे. आता ह्यांना आवडते की नाही कुणास ठाऊक, केली तर आहे मी. छान किती दिसेल तर किती सुंदर दिसतात बघा पालकाचे छोटे छोटे रोल, पालक रोल ग्रेव्ही काय म्हणतात त्याला, या भाजीचं नाव देता येईल पालक रोल करी. <laughs> पालक रोल करी. चला आता इकडे तेल तापलेलं आहे, थोडे जिरे जिरे टाकते थोडे. हे बघा जिरं टाकलेलं आहे. हे पहा इथं मिक्सरमध्ये बनवलेले सगळा मसाला टाकलेला आहे. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आहे ती बनव बनवली ते मिक्सरमधनं. इथं टाकलं आहे जिरे आणि हळद, तेलाची फोडणी करून टाकलेला आहे. तर बघा आता चांगलं परतू देते, थोडं तेल सुटू दे. थालपीठ आणि इकडे होती माझी ग्रेव्ही. झाला आता भाजी तयार होती. हे बघा इकडे बनवलं थालपीठ आणि इकडं पालक रोल करी. त्याच्यामध्ये मी दाखवते, पालक टाकते. हे पहा इकडे बनवली आहे बघा पालक रोल करी. या सगळेजण खायला. चला ह्यांना दाखवते, म्हणजे ह्यांनी पाहिल्यानंतर ह्यांना कशी वाटती ते सांगतील ते मला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.